नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवार आम्ही आज असं बाहेर निघालोय. दोन दिवस पाऊस पडत होता. यावर्षी खूप लेट झाला पाऊस, चांगला पाऊस नाही पडला, अजून भरलं नाही सर्व. आता आम्ही चाललोय बघायला काय काय भरलंय ते, पुढे बघूया. आता गाडी आहे आपल्याकडे, गाडी स्वतः चेतन बिर्जे आणि प्रथमेश कदम. चला गाडी चालव, गाडी चालव, गाडी भिजली चालव.
चल भिजलाय तू, मला माहिती आहे. फडका टाक.
तर आम्ही निघालोय. आमचा काजरा भरलाय की पहिला बघूया आधी. काजरा काय नाही भरलाय, पाऊस चांगला पडला नाही ना अजून, बेडू कराटात नुसतं. अबो थोडासा भरलाय. हा नाही, अडावर जाऊन आता आम्ही आलोय अडावर, पहिला अड बघायला. अड भरला की आंघोळी करायची आहे ना.
पहिला जुन्या गाड्यासाठी हवा हवला असता.
होय, पाणी अड भरलाय, थोडासा बाकी आहे आता. पाणी क्लिअर आहे की रे? पाणी क्लिअर आहे वाटतं,
आणि क्लिअर दिसतोय आहे, पण हवत नाही, त्यामुळे
वाहत नाही ना अजून. उद्यापर्यंत आम्ही आंघोळीला येऊ, मजा येईल जरा. आंघोळीला येऊ, चला हो ना, उद्या येणार आम्ही. नाही भरपूर पाहिजे अजून मला. आज भरला रे, पाणी अजून क्लिअर नाही आहे. तर मित्रांनो थोडासा बाकी आहे. अरे तू काय करतो छत्रीची? थोडासा बाकी आहे, मग आम्ही येणार आंघोळीला. चला उद्या येऊ आपण बघायला परत. आता आता माझा कुठे जाता?
सेंटचा वास येतो की सेंटचा वास येतो की त्याच्यात यायला पाहिजे.
सेंटचा आवाज कसा गेली?
मित्रांनो, तुम्हाला सेंटचा वास येतोय? जाम मारलाय, जाम परमारलाय वास.
हा छान मारला नाही मित्रांनो, पाऊस आले जोरात.
सांगायला लागेल भाऊ.
काय लावणार, भिजवणार.
अरे थांबलास का संपलास?
नाही लागत आहे.
जोरात आला.
मोबाईल भिजेल.
हा बघ मित्रांनो, आता आम्ही आलोय गावात आलोय कर्ण सोडायला. कर्ण बांधली होती ना. वीर बघा कशी दिसते, भारी वीर. ती आमची गाडी आणि स्वतः प्रथमेश. सोडचं पटापट. आता प्रथमेश म्हणतो तुम्हाला व्हिडिओ दाखवू नको, ते कारण आहे, पोरींची नजर लागते म्हणतो. पाऊस खूप आलाय. शुभम वडापाव खायला थांबलाय. याला धीर नाही मित्रांनो, हावरा झालाय बघा किती, भूक लागली ना वडापाव. गरम गरम वडापाव काढून दे तू, ती व्हिडिओ असू दे थांब.
नाही व्हिडिओ तो बघ.
हा बघ, पहिला खायला घेतला आता बघ. मित्रांनो, पावसातून गरम गरम वडापाव खाण्याची मजा वेगळीच असते. काय बघा
असं खाताना दाखव.
पाणी भिजलाय माझा. हा मला नको.
क्लोजअप एकदम. मित्रांनो दुसरा वडापाव घेतला आता खायला. लय हव लय हवरा आहे काम हवरा. तर आता आम्ही पुन्हा घरी आलोय सगळे. पाऊस पडतोय जाम. उद्या आम्ही जाणार अडावर. तर पाऊस पडल्यावर कसलं भारी वाटते ना. हा पाऊस येतो लगेच जातो. सर्व भरून गेला, आता अड भरला असेल. कधी व्हिडिओ काढू. मित्रांनो आम्ही पुन्हा निघालोय अड बघायला. आता भरला असणार अड. चल
धावत नाही मला.
तर मित्रांनो अड भरलेला आहे आमचा. सकाळी आलो होतो तेव्हा अड नव्हता भरला. आता पाणी व्हायला लागलाय. हे कडक रे. हा बो किती पाणी आलंय वरती. पाणी आता क्लिअर झाला पाहिजे फक्त. अड होतोय. यस हा मित्रांनो अड भरलेला आहे. आणि आता काही दिवस आम्ही आंघोळीला येणार. तुम्हाला आता अंडर वॉटर व्हिडिओ पाहायला मिळतील चॅनलवर आपल्या. पाणी एकदम क्लिअर नाही, आता पाणी होईल क्लिअर. पाणी अजून क्लिअर नाही रे. विहीर पण भरली, विहीर पण भरली. साईडला साईडला साईडला. हा विहीर पण भरली. एक नंबर. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय घरी. आता जेवणार आणि संध्याकाळी खेळणार. संध्याकाळी खेळ खेळायची व्हिडिओ आपण बघू याच्यामध्ये. चला पावसाने सर्व भरले आता. आता आपण आंघोळीला येऊ ना तेव्हा व्हिडिओ काढू मस्त. आंघोळीला येऊ तेव्हा बस.
आंघोळी नाही प्रेक्षक
आंघोळीला बोललो. काय करणार आहेस?
अंगुली अंगुली.
मग असू दे, काय करणार आहेस? हा काय करणार आहेस?
माझा पण युट्यूब चॅनल आहे, बदनाम करीन तुला मी.
तर मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आता आम्ही आलोय खेळायला. आम्ही एवढेच पोर आहेत फक्त. प्रथमेश उगाच पिसारलाय. आम्ही खेळतो थोडा वेळ बघा, नंतर व्हिडिओचा एंड करू आपण. चला दोन टीमामध्ये सामना चाललेला आहे. आदित्य गोलंदाजी करताना हा फटका मारलेला बॉल चार धावांसाठी गेलेला आहे.
चौकार आणि धावा होतात बारा
अशा रीतीने संघाची वाढती धावसंख्या एक बाद बारा.
बारा.
एक षटकाचा खेळ पूर्ण झालेला आहे आणि आता दुसरा गोलंदाज तू आदित्य मांडवकर.
एक समाप्ती.
तू साईडला रे, मध्ये दिसतोच आहे. कुठ दिसतोच आहे? होय. हा मारलेला शॉट चार धावांसाठी सीमारेषा पार, झणझणीत असा चौकार. संघाची वाढती धावसंख्या एक बाद सोळा. कडक रे टकल्या. गेम नाही रे. टकल्या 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 बॉस.
बेगीन बेगीन मार कर अरे.
टोमॅटो राईट मोड विकेट.
कडक रे.
ओंकार फडकरला मारला हा
हा मारलेला शॉट चार धावांसाठी पुन्हा एकदा.
चौकार.
अप्रतिम अशी फलंदाजी करताना स्वतः ओमकार फटकरे.
एक एक षटक दोन बॉलांचा वाईट. सव्वीस धावा.
सुपला शॉट मारतोय.
गोलू वैतागलाय. काय ही गोलंदाजी म्हणतोय.
हा मारलेला शॉट पुन्हा एकदा चार धावांसाठी.
तीस रन.
तर मित्रांनो, आता आमचा खेळून झालेला आहे आणि आता आम्ही घरी जाणार. पबजी काय येड्यास की. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोलू बोल ला बॉल नको मारू.
लाईक करा. बॉल.
बॉल मारतोय तो. काय मारू काय अब.